N K online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, एच एस सी आणि एस एस सी या दोनही बोर्ड परीक्षेचे फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि हे बोर्ड फॉर्म कशा पद्धतीने भरायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बोर्ड फॉर्म भरण्यासाठी ॲप्लिकेशनवरती आपण क्लिक केलं की पहिलाच ऑप्शन मॅनेज एक्झाम ॲप्लिकेशन हा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर असे ऑप्शन दिसत आहेत, हे शिक्षक बंधू भगिनींसाठी आहेत. विद्यार्थी मित्रांनी फक्त फॉर्ममध्ये ज्या गोष्टी आहेत त्या विचारात घ्याव्यात, जेणेकरून तुमचे फॉर्म भरताना कोणकोणत्या गोष्टी ह्या ठिकाणी आवश्यक आहे ते तुम्हाला कळेल. आणि शिक्षक बंधू भगिनींना हे बोर्ड फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहेत याविषयीची माहिती यामधून समजणार आहे. चला तर मग सुरू करूयात. नवीन फॉर्म भरण्यासाठी न्यू ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. चलन जनरेट करण्यासाठी ह्या ठिकाणी क्लिक करावं लागेल. चलन पाहण्यासाठी व्ह्यू चलनावरती क्लिक करावं लागेल. डाउनलोड ब्लँक ॲप्लिकेशन, विद्यार्थ्यांकडून जे फॉर्म आपण आधी भरून घेतो तो ब्लँक फॉर्म ह्या ठिकाणी मिळेल आणि प्री लिस्ट आपण जी जनरेट करतो ती ह्या ठिकाणी असणार आहे. तर हे महत्त्वाचे टॅब ह्या ठिकाणी दिसत आहेत. आपल्याला पहिली महत्त्वाची टॅब गरजेची आहे, त्यावरती क्लिक करा. न्यू ॲप्लिकेशन फॉर्म ह्या ठिकाणी ओपन होणार आहे. पहिला ऑप्शन ॲप्लिकेशन सिरियल नंबर आहे. तिथं चार अंकी डिजिटचाच नंबर लागतो, तो चार अंक तयार करून घ्या. एक डिसाईड करा तुम्ही कशा पद्धतीने नंबर देणार आहे. त्यानंतर फ्रेश ॲप्लिकेशन टाईप आहे. इथं पाच प्रकारचे टाईप आहेत. फ्रेशर म्हणजे प्रथम विद्यार्थी बोर्ड परीक्षा देतोय, त्याने आत्तापर्यंत कधीच बोर्ड परीक्षा दिली नाही असा विद्यार्थी आपल्या शाळेतून बसलेला असतो असा विद्यार्थी. रिपीटर, यापूर्वी कधीतरी परीक्षा दिलेली आहे आणि पुन्हा जरी तो आपल्याकडे ॲडमिशन घेऊन परीक्षा देणार असेल तरी तो रिपीटरच होईल. त्या ठिकाणी रिपीटर. प्रायव्हेट सतरा नंबरचा कॅन्डिडेट, त्याला डायरेक्ट हा ऑप्शन निवडायचा आहे. C I S, C I S म्हणजे क्लास इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी जो बसलेला विद्यार्थी तो असेल. पाचवा आहे आयसोलेटेड. आयसोलेटेड म्हणजे एखाद्या विषयाच्या बाबतीमध्ये काही विद्यार्थ्यांना परीक्षा द्यायला बंधन घातलेलं असतं त्यांनी चुकीचे वर्तन केल्यामुळे, तर असा तो पुन्हा जर परीक्षा देणार असेल तर त्याला आयसोलेटेड म्हणून टिकमार्क करून त्याचा फॉर्म भरायचा आहे. आपण फ्रेश विद्यार्थ्यांचं भरतोय म्हणून फ्रेश मी क्लिक केलं. स्टुडंट युडाईसमधला पिन I D लागतो. हा पिन I D विद्यार्थ्याचा व्यवस्थित ह्या ठिकाणी सबमिट करायचा. पिन I D टाकल्यानंतर विद्यार्थ्याची सर्व डाटा युडाईस प्लसवरून ह्या ठिकाणी येतो. विद्यार्थ्याचं नाव येणार आहे, फर्स्ट नेम येणार, लास्ट नेम येणार, मिडल नेम येणार, आईचं नाव येत आहे, ॲड्रेस पण घेतला जातो आहे. ॲड्रेस पाहून घ्या कशा पद्धतीचा ॲड्रेस आहे. ॲड्रेस व्यवस्थित टाका. तालुका, जिल्हा जर असेल तर तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता किंवा गावाचं नाव या ठिकाणी, तालुका या ठिकाणी आणि जिल्हा तिसऱ्या कॉलममध्ये असंही तुम्हाला करता येऊ शकतं. पिनकोड नंबर जो आहे तो या ठिकाणी मेन्शन करायचा, मोबाईल नंबर टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची, आधार नंबर टाकायचा आहे, अपार I D तुमचा जनरेट असेल तो या ठिकाणी टाकायचा, मेल फिमेल काय आहात ते या ठिकाणी निवडायचं, मेल फिमेल ट्रान्सजेंडर, तर तीनही प्रकार आहेत, तर योग्य जे काय आहे ते निवडायचं. त्यानंतर अपलोड फोटो आहे, अपलोड फोटोवरती क्लिक केल्यावरती तुमच्या फाईलमधून फोटो अपलोड होईल. सिग्नेचर विद्यार्थ्याची जी आहे ती या ठिकाणावरून तुम्हाला घेता येईल, सिग्नेचर पण मिळून जाईल. त्यानंतर मायनॉरिटी रिलिजन काय आहे तुमचं ते पाहून घ्या, कुठल्या तुम्ही याच्यामध्ये बसतायत त्या पद्धतीचं तुम्हाला रिलिजन निवडावं लागेल. त्यानंतर कॅटेगरी कोणती आहे, कास्ट कॅटेगरी जी आपली असते ती कॅटेगरी पाहून घ्या. दिव्यांग आहात का, येस नो असेल तर कुठल्या टाईपमधला दिव्यांग आहे तो निवडावा लागेल. मराठी मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन कोणत्या भाषेतून तुम्हाला इन्स्ट्रक्शन आहे, हे मराठीच या ठिकाणी शक्यतो निवडा. स्ट्रीम कोणती आहे ती पाहून घ्या, जी स्ट्रीम असेल ती स्ट्रीम तुम्हाला निवडावी लागेल. टाईप कुठला आहे, फ्रेश रिपीटर कुठला, तर ह्या ठिकाणी कॅन्डिडेट फ्रेशच येतो. पहा मी ह्या ठिकाणी वरती म्हटलं होतं मला, जर रिपीटर विद्यार्थी असेल तर तो रिपीटर तुम्ही ह्या ठिकाणी घ्यायचा. ओके, कोणत्या परीक्षेला तो रिपीटर होता ते ह्या ठिकाणी येतं, कोणत्या वर्षात तो होता, त्याचा शीट नंबर काय होता हे या ठिकाणी मेन्शन करायचं. त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतात आणि मग रिपीटर कॅन्डिडेट ऑटोमॅटिक ह्या ठिकाणी येऊन जाईल. आणि हा रिपीटर विद्यार्थी रेग्युलर आहे की प्रायव्हेट सतरा नंबरने बसलेला आहे ते पुढं निवडता येतं. नॉन एक्झामटेड, एक्झामटेड आधी काही विषय पास असेल तर रिपीटर विद्यार्थ्यांसाठी हे कॉलम ओपन होतात. कॅन्डिडेट टाईप डीमध्ये तुम्हाला आय टीवाल्या विद्यार्थ्यांना I T निवडायचं आहे. बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या बायफोकल असेल त्यांनी बायफोकल, ॲग्रिकल्चर असेल त्यांनी ॲग्रिकल्चर, होम सायन्स असेल त्यांनी होम सायन्स आणि बाकीच्या सर्वांनी चार नंबरचं जनरल निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही फॉरेनर आहात का, असेल तर येस, नसेल तर दोन नंबरचा नो घ्यायचा आहे. हे सगळे माहिती या ठिकाणी वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाते. त्यानंतर सब्जेक्ट इन्फॉर्मेशन, इंग्रजी कंपल्सरी आहे, तो येणारच आहे. त्याची लँग्वेज उत्तराची कोणती आहे ती आपल्याला निवडावी लागते. विषय तर हे तुमचे सर्व विषय अशा पद्धतीने ह्या ठिकाणी निवडायचे. समजा मराठी विषय आहे तर तो मराठीतून लिहिणार आहोत. अशा पद्धतीने हे सहा विषय प्रत्येक विद्यार्थ्याचे निवडले जातील.
त्यानंतर खाली दोन विषय कंपल्सरी आहेत, पुन्हा त्यांचे मीडियम निवडलेले नसतात, ते तुम्हाला निवडावे लागते. हे कोणत्या भाषेतून देणार आहोत. फक्त इथे विषय निवडत असताना एक काळजी घ्यावी सर्व शिक्षक बंधू भगिनींनी की सब्जेक्टचे जे कोड नंबर आहेत ते कोड नंबरचे सिरियल पाहून घ्या आणि त्या क्रमानेच तुमचे सब्जेक्ट ह्या ठिकाणी सिलेक्ट करा. म्हणजे ते प्रिंटआउट देखील तुमची बरोबर एका व्यवस्थित क्रमाने येते आणि मग तुमची प्री लिस्ट असेल किंवा बाकीच्या ठिकाणी तुम्हाला चेकिंगलाही ते सोपं जातं. तर असे माहिती भरून घ्या. यानंतर total number of exempted zero असतं, इथं काही करण्याची गरज नाही. आपण फ्रेश निवडलेलं आहे त्यामुळे एनरोलमेंट सर्टिफिकेट नंबर आपल्याला टाकावा लागत नाही. हा सत्तर नंबरच्या विद्यार्थ्यांसाठीचा ऑप्शन आहे. हे सगळी माहिती रिपीटर विद्यार्थ्यांसाठी इथं म्हटलेलेच आहे, रिपीटर विद्यार्थ्यांना हे माहि माहिती भरावी लागते. आणि ही आत्ता आपण जरी टिक केली तरी इथं काहीच होणार नाही, इथं काहीच माहिती भरता येणार नाही कारण आपल्यासाठी ते लागू नाही. यानंतर तुम्ही कोणत्या बोर्डातून परीक्षा पास झालेला आहात, महाराष्ट्र बोर्ड असेल तर महाराष्ट्र बोर्ड सिलेक्ट करायचा, सी बी एस ई असेल तर I C S I C S C असेल तर हे निवडावं लागेल. आणि ह्या दोन बोर्डचे जेव्हा तुम्ही हे निवडाल तेव्हा सर्टिफिकेटचा नंबर तुम्हाला द्यावा लागतो, एलिजिबिलिटी सर्टिफिकेट नंबर. याची एलिजिबिलिटी तुम्ही आधीच करायला हवी किंवा केली नसेल तर ह्या ठिकाणी ऑप्शन आहे, तिथून ती एलिजिबिलिटी करून घ्यायची आहे. महाराष्ट्र बोर्डाच्या विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम नाही, त्यांनी इथं महाराष्ट्र बोर्ड निवडा, पुढं तुम्हाला काहीच ऑप्शन वापरण्याची गरज नाही. एस एस सीचा नंबर टाका, फेब्रुवारी मार्च जुलैला कधी पास झाला तुम्ही, इयर कोणतं होतं आणि बोर्ड जे आहे तुमचं त्यावेळेचं ते टाकायचं. एस एस सी बोर्ड असेल तर एस एस सी बोर्ड कोणतं होतं, पुणे, नागपूर, जे काय असेल ते, कोकण, ते तुम्ही मेन्शन करा. अकरावीचा सीट नंबर टाकायचा, अकरावीचं परीक्षा फेब्रुवारीमध्येच होते, इयर टाका ते अकरावीचं कधी झालं आणि कॉलेजचं नाव तुमचं शॉर्टकटमध्ये लिहायचं. त्यानंतर पुढचं आहे की शासनाकडून मिळणाऱ्या लाभासाठी खालील रकान्यात विद्यार्थी अथवा पालकांच्या बँक खात्याची परिपूर्ण व अचूक माहिती नमूद करावी. यामध्ये डिस्ट्रिक्ट लागतो म्हणजे जिल्हा, तालुका लागतो टाकायला. त्यानंतर तुमचं रेव्हेन्यू सर्कल असतं ते विचारून घ्या, तुमच्या पालकांना माहिती असेल. व्हिलेज तुमचं गाव कोणतं आहे ते गाव टाकायचं. आणि ही अकाउंटची माहिती आहे, अकाउंट होल्डर कोण आहे ते टाका. Account holder relation with candidate, पालक आहे की कोणाचं रिलेशन इथं दिलेलं नाही तर मग कोणाचे टाकू शकताय तुम्ही. अकाउंट होल्डरचं नाव टाका आणि ते कोण आहेत, वडील आहेत, मदर आहे, फादर आहे, ब्रदर आहे, कोण आहेत ते टाका. त्यांच्या बँकेचा I F I F S C code टाका, अकाउंट नंबर टाका आणि हे सगळं झालं की फॉर्म सबमिट करायचा. इथं तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल. अशा पद्धतीने हे फॉर्म तुम्हाला भरायचे आहेत. तर मला वाटतं सगळ्यांना फॉर्म भरण्याची माहिती समजली असेल. जरीही काही प्रॉब्लेम आला तर कमेंटमध्ये जरूर विचारा, आपण त्याच्यावरती सोल्युशन देण्याचा नक्कीच प्रयत्न करू.